तर नमस्कार मंडळी, मयूर चौगुले आपला पुन्हा एकदा स्वागत करतोय आपल्या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आजचा व्हिडिओ देखील रेसिपीचाच असणार आहे आणि ती रेसिपी आहे पनीर मसाला रेसिपी. कारण आज सोमवार आहे, त्या दिवशी आपण संडेच्या दिवशी आपण पाला मच्छीची रेसिपी केली होती आणि मस्त जबरदस्त झाली होती, एकदम झणझणीत रस्सा, एकदम थोडा तिखट झाला होता. आणि ज्यांना ज्यांना आवडली त्यांनी मला कमेंटसुद्धा केले की आम्हाला पाला मच्छी आवडते म्हणून. तर आत्ता वाजलेत 8 आणि प्रियंका बरोबर 9 वाजता घरी येते आणि ती अजून आली नाही, कामावर आहे. तर जेवण बनवण्याची पाली आपली आहे. तर विचार केला चला आज पनीर मसाला होऊ देत जबरदस्त ग्रेव्ही, कारण आज सोमवार आहे. आणि म्हणून मी जाऊन मार्केटमध्ये गेलो, पहिला पनीर घेऊन आलो. जे जे काय मसाला पनीर मसालासाठी रेसिपीसाठी जे जे काय लागतं आहे आपल्याला तर ते सर्व मी घेऊन आलो आहे. आणि कटिंग बिटिंग सर्व करून मोकळा झालो आहे मी, कारण नंतर मग ते उगाचच कांदा कापतोय, आता बटाटा कापतोय, आता टमाटर कापतोय, हे लपडे नको सगळे, ते सगळे आपण इग्नोर करून आपण डायरेक्ट कटिंग बिटिंग करून सर्व व्यवस्थित रेडी करून ठेवलं आहे. आणि तुम्हाला दाखवतो. येस, ओ ये, कसं वाटलं? भारी ना? MP Mayur Priyanka, ओ ये. हा बघा, आवडला? ज्यांना ज्यांना आवडला असेल त्यांनी नक्कीच लाईक करा आणि कमेंट करून सांगा. आणि त्याच्यानंतर आपण घेतलं आहे हे सर्व जे पण लागणारे आहेत, टमाटर नाही, टमाटर, कांदा हा पाकले काढलेत मी, हे बघा असे पाकले काढलेत आहेत, हे आपण त्याच्यामध्ये डायरेक्ट टाकणार आहोत. आणि हे असे कांदा कट केलेले आहेत, ह्याची आपण पेस्ट करू, कांदा आणि टमाटर यांची पेस्ट करणार ग्रेव्हीसाठी. आणि त्याच्यामध्ये आपण शिमला मिरची पण टाकणार आहोत. आणि मसाल्यांमध्ये मिक्स करणार आहोत आपण दही. कुठला दही तर वारणा दही, 10 रुपयाला डब्बा आहे पण बेस्ट आहे. तर आणि दुसरं काय नाही, दुसरं हे बघा, दुसरं सर्व पनीर मसाला आणले आपण. नंतर हे अक्का मसाला, त्याच्यानंतर जिंगर गार्लिक पेस्ट, ओके, म्हणजे आलं लसणाची पेस्ट. आणि थोडं कलरसाठी हा डब्बा ऑलरेडी होता आपल्या फ्रीजमध्ये, तर तो घेतला आहे आपण, ठीक आहे. तर चला आता आपण रेसिपी बनवण्यासाठी सुरुवात करूया. ओ ये, तर मंडळी, लोचा झाला आणि माझा पचका झाला आहे. झालं आहे असं, शूटसाठी मी सर्व तयारी केली, शूट चालू केला. हे बघा, तुम्हाला हे बघा, हे सर्व रेडी ठेवलं, रेडी केलं मी, तेल ओतलं. हे बघा, हे सगळे ट्रायपॉड वगैरे लावलं, शूटिंग चालू केली मी आणि सिलेंडरच संपला. क्या ही करे, नसीब इतना अपना अच्छा है की त्या दिवशी आपण सिलेंडर एक्स्ट्रा आणून ठेवला होता. तर तुम्हाला हे बघा, इसने मेरे को धोखा दिया, ऐन वेल पे मेरे को धोखा दिया इसने. और ये देखो, अभी ये हम लगाएंगे और फिर से चालू कर देंगे अपना रेसिपी. चलो मैं लगा के लेता हूँ, डायरेक्ट रेसिपी दिखाता हूँ.
A few moments later.
Vozim kroz noć, srce lupa jako. U meni je bes, gorim ko u paklu. Ne trebaš ti da me vodiš sad, pronaći ću svoj put, ovo je moj grad. Ovo je moj grad. Glasno, glasno, glasnije, neka čuju svi. Sve će da gori kad si ti protiv njih. Padni, ustani, ovaj svet je lažan, vreme je da pokažem.
तर मगाशी मी तुम्हाला सांगितलं की आपण कांद्याची पेस्ट करणार आहोत. तर हा भांडा आहे माझ्याजवळ, एक चक्का वाता पाणी, हे बघा. तर हे आता सर्व आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत, ठीक आहे. ह्याच्यामध्ये टाकून आहे ना मस्त, हे शॉर्टकट आहे, हे प्रियंकाने घेतलं होतं भांडा एक, पण आता तो उपयोगी येतो आहे. अशा प्रकारे असं व्यवस्थित लावून घ्यायचं त्याला आणि असा पिसून टाकायचं. कुछ तो गडबड आहे. तर मित्रांनो सॉरी, आईच्या कावत. हे बघा, हे असं ढक्कन लावून हा फिरवायचा असतो, हा छोटा मिक्सर, हा अंगावरच येत नाही. हा बघा, हे कावत त्याच्या, हट, काय नशीब आहे यार. हे बघा झेंडू आपण गेला कामातून. आता हे एवढे सर्व कांदे आपल्याला हाताने कट करायचे आहेत.
चला ते पण करू. पहिला सिलेंडर संपला, आता ह्यानी नखरे केला आहे, आता हे कुठं, चला जाऊ देत, छोडो, फटाफट कांदा बारीक करते.
Koliko sam snažan.
आता काय करायचं माहिती आहे, आता काय त्याला इलाज नाही. मस्त कांदा आणि टमाटर पूर्ण जास्त शिजवून घेऊ, जेणेकरून ती ग्रेव्ही होऊन जाईल त्याची. जोपर्यंत पूर्ण कांदा नरम होत नाही तोपर्यंत थोडं शिजवायचं त्याला आता आपण, ठीक आहे. स्लो गॅसवर आहे ना, थोडं असं शिजवून घेऊया, जेणेकरून तो पूर्ण लाल होईल आणि नरम होईल.
Me nosi, stajem samo kad moram. U grudima plamen, ne priznajem poraz. Svetlost mi šapuće, nastavi, nestaj. Ova noć je naša, vreme je za kražan. Glasno, glasno, glasnije, neka čuju svi. Sve će da gori kad si ti protiv njih. Padni, ustani, ovaj svet je lažan. Vreme je da pokažem koliko sam snažan. Vetar me nosi, stajem samo kad moram. U grudima plamen, ne priznajem poraz. Svetlost mi šapuće, nastavi, nestaj.
तर हे बघा, पूर्णपणे टमाटर आहेत ना नरम झाले होता. ॲक्च्युली ग्रेव्ही जर करायची असेल ना आपल्याला, तर आपल्याला ते टमाटरची जी <clears throat> टमाटर शिजल्यानंतर त्यांची जी वरची सालं असतात ना ती काढायची असतात. पण ते मी जरा मगापासून तुम्ही बघताय लय लपडे झाले रेसिपी बनवता बनवता, त्याच्यामुळे ते मी विसरून गेलो आणि टाकले असेच बारीक करून.
ठीक आहे, असू दे, घ्या आता सांभाळून, काय करणार. बघताय मगाचपासून काय काय धडपड करतोय. सिलेंडर संपला ऐनवेळी, ते मी छोटावाला ग्राइंडर आपला हे झाला, खराब झाला. चला त्याच्यामध्ये मसाला टाकून घेऊया. थोडी पेस्ट, जास्त नाही. ओके, त्याच्यानंतर हे मगाशी मी जे पाकळे काढले कांद्याचे ते टाकलेत आता. ठीक आहे, त्याच्यानंतर अजून काय राहिलं आपला, तर शिमला मिरची हे मस्त मिक्स करून घेऊया.
Ova noć je naša, vreme je za kraj. Glasno, glasno, glasnije, neka čuju svi. Sve će da gori kad si ti protiv njih. Padni, ustani, ovaj svet je lažan. Vreme je da pokažem koliko sam snažan. Ruke u vazduh, čujem kako grmi. Ovaj svet je moj, više ništa ne drhti. Borba je gotova, ništa više nema svrhu.
एक 5 मिनटं शिजवून घेऊया व्यवस्थित. हा जबरदस्त वास आला, एक नंबर. हे बघा, थोडी ग्रेव्ही ग्रेव्ही थोडी लागली ग्रेव्ही बघा, है ना. पनीर आहे ना आपल्याला ॲक्च्युली थोडे नॉर्मली फ्राय करून घ्यायचे होते, पण भरपूर आता आपली धावपळ झाली आहे, त्याच्यामुळे आपण आता हे
Sviće novi dan, ali ja sam na vrhu. Oh.
मस्त मिक्स करून घेऊया.
बघा खाली खाली मसाला बघा कसा लागलाय. हा ॲक्च्युली हा जो लागतो ना खाली मसाला तो पण <clears throat> भारी असतो, टेस्ट अजून चेंज होतो. थोडासा मीठ चवीनुसार आपल्याला. ओके, तर एक वस्तू आपण टाकायला विसरलो, ती म्हणजे थोडासा हलकासा आहे ना कलर द्यायचा आपल्याला. ठीक आहे, रेडवाला आपण कलर यूज केला आहे. मिक्स करूया. आता बघा कसा वाटला जरा कलर. ओके, एकदम बेस्ट ना. ओके, तर आता अजून एक 2 ते 3 मिनटं फक्त, जास्त नाही. ठीक आहे, let's go.
A few moments later.
Wow, एक नंबर, मस्त. गॅस आता बंद करूया आपण आणि थोडी वरून आहे ना कोथिंबीर. ओके, डिश आपला रेडी आहे. बस झालं आता शूटिंग बिटिंग, आता जेवायला या. जेवायला बसलो, भूक लागली, लय धावपळ झाली या रेसिपी मागे. शाही पनीर मसाला बनवला आहे आज. आणि आता कशी रेसिपी झाली, कशी व्हिडिओ झाली ते पूर्ण बघितल्यानंतर समजेल. आणि नक्कीच तुम्हाला पण आवडेल ती, बघा पूर्ण व्हिडिओ. आणि माझी त्याच्यामध्ये थोडी धावपळ आहे, ती पण बघा, ती पण आवडेल तुम्हाला. आणि बाकी काय नाही, मस्त आता बसलो जेवायला. जेवायला या तुम्ही सर्वजण, जेवायला या. मस्त अशी पनीर झालेली आहे. आणि इथं बघताय प्रियंका आहे, प्रियंका बसली जेवायला. आणि प्रियंकाने येताना बघा
आंबा आंबा
आंबा घेऊन आले, आंबा. आणि प्रियंका पनीर खाते. प्रियंका कशी झाली पनीर?
मस्त झाली.
अरे लय धावपळ झाली, सिलेंडर संपला, ते कांदा हां तो मी पण आता मस्त आंबा घेतलाय, पनीर घेतली आहे आणि बसलोय जेवायला.
असं वाटत नाही तुम्ही पहिल्यांदा केलात.
तर चला, ह्या ब्लॉगमध्ये रेसिपी होती ती पूर्ण दाखवली तुम्हाला मी. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवीन नवीन आपले व्हिडिओ कधीतरी, सध्या कधीतरी म्हणजे 3 दिवसांनी, 4 दिवसांनी, आठवड्याने असे बघायला मिळतील व्हिडिओ. आणि अशी रेसिपी पण तुम्हाला बघायला मिळतील. तर आता थोड्याच दिवसात आपण गावी जाणार आहोत.
भारीच आहे.
तिथं तुम्हाला गेल्यावर तर भारी भारी एकदम मच्छीचे पण व्हिडिओ बघायला मिळतील तुम्हाला. तर चला, व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि पुन्हा एकदा सांगतो, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. टाटा.